नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi Rani hi या मालिकेचा आजचा भाग खूपच रंजक होता. मालती सगळ्यांना जेवण्यासाठी आवाज देत असते. आबा म्हणतात, घरी कोणी नाही आहे, आपल्यामध्ये संवाद व्हावा, आपण एकमेकांशी बोलावं म्हणून सगळे बाहेर गेलेत. त्यावर मालती मला तुमच्याशी नाही बोलायचं म्हणते. मग आबा स्वतःच जेवायला वाढून घेत असतात. तितक्यात त्यांच्या हाताला काहीतरी लागतं. ते पाहून मालती म्हणते, अहो काय करताय, मी वाढते तुम्हाला. आबा म्हणतात, मी एकटाच जेवू का? तेव्हा मालती म्हणते, नाही, मी पण बसणार आहे, पण मला भूक लागली म्हणून, तुमच्याशी बोलायचं म्हणून नाही. शेवटी दोघेही एकत्र जेवायला बसतातच. आबांना खीर खूपच आवडते. ते म्हणतात, वा छान झाली आहे खीर. ते ऐकून मालतीलासुद्धा छान वाटतं. पण पुढे आबा लगेच म्हणतात, अगदी तुम्ही बनवल्यासारखीच बनवली आहे राणीने खीर. ते ऐकून मालतीच्या हातातला घास हातातच राहतो. राणीचं नाव ऐकताच नेहमीप्रमाणे मालतीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. इकडे इंद्रा राणी छानपैकी कारमध्ये याविषयीच बोलत असतात. राणीला तर तिच्या प्लॅनवर पूर्ण विश्वास असतो. आता ही खीर खाऊन आबा आणि मालतीमधला बोला नक्की संपेल असं दोघांनाही वाटत असतं. पण इकडे सगळं उलटंच होत असतं. आबांना मालती म्हणते, हो जसं काही सगळं फक्त राणीलाच जमते ना, खाऊनही ही खीर मीच बनवली आहे ते कळलं नाही तुम्हाला. आबा त्यावर मालतीची समजूत काढायचा खूप प्रयत्न करतात, पण त्याचा मालतीवर काही उपयोग होत नाही. संवाद साधण्याऐवजी ते दोघं पुन्हा राणीसाठी एकमेकांशी वादच घालत असतात. आबा वैतागून म्हणतात, राणीला काही बोलू नका. त्यावर मालती चिडून निघून जाते. या घरात फक्त राणीलाच किंमत आहे असं म्हणते. आबा एकटेच जेवायला बसलेले असतात. इकडे इंद्रा राणी एका शांत एकांती ठिकाणी गाडी थांबवतात. इंद्रा मस्त स्टाईलने कारच्या बोनटवर चढून बसतो, पण बिचारी राणी खूप प्रयत्न करूनही तिला वर चढता येतच नसतं. इंद्रा तिची मदत करायची सोडून मस्त मजा घेत असतो. तेव्हा राणी म्हणते, जाऊ द्या, मी कारमध्येच बसते. तेव्हा इंद्रा तिला हात पुढे करून बोनटवर बसायला मदत करतो. वातावरण खूपच रोमॅन्टिक असते. आबा मालती तर नाही, पण इंद्रा राणी एकमेकांच्या जवळ येत असतात. राणीच्या गोड गप्पांमध्ये इंद्रा हरवत असतो. मनातल्या मनात तो म्हणतो, आधी मला तू आवडत नव्हतीस राणी, पण आता खूप हवी हवीशी वाटतेस. तिकडे आबा घरभर मालतीला शोधत असतात. इंद्रा आणि राणी एकमेकांशी छान गप्पा मारत क्वालिटी टाईम स्पेंड करत असतात. आबा आणि मालतीमध्ये खीर खाऊन गोडवा आला का नाही हे पाहण्याची राणीला खूप उत्सुकता असते, म्हणून ते दोघे गडबडीने परत जायला निघतात. घरी जाऊन पाहतात तो आबा खूप टेन्शनमध्ये असतात. ते मालती रागात घर सोडून कुठेतरी निघून गेल्याचं राणी आणि इंद्राला सांगतात. ते दोघं आबांना शांत करून मालतीच्या शोधाला लागतात. इकडे मालती स्वतःशीच फणफणत वाट फुटेल तिकडे जात असते. इंद्राला तर खूप टेन्शन येत असतं. आता आईला शोधायचं तर कसं आणि कुठे असं तो म्हणतो. तेव्हा दोघांनाही वेगवेगळ्या दिशात जाऊन शोधायचं असं ते ठरवतात. इकडे विक्रांत आणि उर्मिला मस्त आईस्क्रीम खात सगळी प्रॉपर्टी मिळवायचे त्यांचे मनसुबे रंगवत असतात. इकडे इंद्रा राणी जीवाचं रान करून शक्य तिथे मालतीला शोधत असतात, पण ती त्यांना कुठेही सापडत नाही.
तितक्यात राणीला एका ठिकाणी रस्त्यावर एकटीच आपल्याच तंद्रीत चालणारी मालती दिसते, पण एक जीप त्यांच्या मागून येत असते. राणी मालतीला आवाज देऊन सावध करायचा खूप प्रयत्न करते, पण मालती आपल्याच विचारात मग्न असते. म्हणून राणी धावत जाऊन मालतीला योग्य वेळेवर बाजूला करते. त्यावर मालती पुन्हा राणीवरच ओरडते, माझ्या मुलाला आणि नवऱ्याला माझ्या विरोधात केलंस तू, म्हणून माझ्यावर घर सोडून जायची वेळ आली आहे असं म्हणते. राणी मालतीला खूप विनवणी करते, प्लीज घरी चला म्हणते, पण मालती काहीही ऐकत नसते. राणी म्हणते, तुम्ही सांगाल ते मी करेल, पण तुम्ही प्लीज आता घरी चला. त्यावर माझ्या पायावर नाक घासून माझी माफी माग असं मालती म्हणते. राणीसुद्धा तसं करते. मालतीचा अहंकार शांत होतो. तेव्हा ती राणीला म्हणते, हीच तुझी लायकी आहे, यापुढे मला माज दाखवायचा नाही, लायकीत राहायचं. पण तितक्यात इंद्रा हे पाहतो. त्याला अचानक समोर पाहून मालती दचकते. इकडे घरी सगळे खूप टेन्शनमध्ये असतात. चिकू आबांना धीर देत असते. इंद्रा लगेच काळजीने त्याच्या आईला मिठी मारतो आणि मग राणीला म्हणतो, तू अशी खाली का बसलेली? त्याने पाहिलेलंच नसतं की त्याच्या आईने राणीला माफी मागायला लावलेलं असतं. राणी प्रसंग सावरून घेते. तेव्हा इंद्रा पुन्हा त्याच्या आईकडे वळून तिला घरी येण्यासाठी विनवतो. तेव्हा मालतीसुद्धा निघते. राणीला पुन्हा आपण कसं नमवलं या अहंकारामुळे ती आता खुश असते, स्वतःशीच हसत असते. पण या सगळ्यामुळे राणीचं मन मात्र पुन्हा दुखावलं गेलेलं असतं. तर मंडळी, तुम्हाला आजच्या भागातलं काय सगळ्यात जास्त आवडलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत काळजी घ्या.